माझ्या सगळ्या महाराष्ट्रातल्या आया बहिणींना सांगायचं आहे मी दहा वेळेला अर्थसंकल्प सा सादर केला मी कधी खोटं बोलत नाही मी शब्दाचा पक्का आहे अजित पवारचा वादा आहे असा तसा वादा नाहीये तर या योजनेचा विस्तार मी आता जाहीर करतोय या योजनेचा विस्तार जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत महिला व बालकल्याणासाठी तीन टक्के निधीतून जिल्हा व तालुका स्तरावर करण्यात येईल यामध्ये प्रत्येक जिल्ह्याला त्या जिल्ह्याची साईज बघून पाचशे देखील रिक्षा तुम्ही तिथं घेऊ शकता त्याच्यामध्ये दहा टक्के आपल्या डी पी सीचा निधी तीस वीस टक्के लाभार्थीचा निधी आणि सत्तर टक्के बँकेचा निधी त्याला फ्युएल नाही ही ई रिक्षा आहे ह्याच्यामध्ये डिझेल पेट्रोल काय भरावं लागत नाही फक्त चार्जिंग करायचं आणि तुमचं गाव समजा आता वाशिम जिल्हा वाशिम जिल्ह्यामध्ये महत्वाची शहरं त्याच्यात किती लागतात ते पहा नाहीतर उगीच रिक्षा आवाच्या सवा वाढून कुणाचाच धंदा सगळ्यांचा बसून टाका त्याच्यामुळं त्या शहराचा आवाका बघून बघा किती महिलांना रिक्षा दिल्या तर पहिल्या रिक्षा धारकांना पण त्यांच्या पोटावर पाय पडणार नाही आणि ह्यांचाही व्यवसाय वाढेल अशा पद्धतीनं त्या प्रत्येक पालकमंत्र्यांना तो अधिकार दिलेला आहे आणि दहा हजार तर ह्या सतरा शहरांना त्या रिक्षा दिल्या जाणार आहेत ह्याच्यातनं आमची महिला स्वयंपूर्ण होईल तिला साधारण महिन्याचा खर्च मला वाटतं साडेसहा हजार महिन्याचा साडेसहा हजार म्हणजे दोनशे रुपये रोज तिला बाजूला काढून ठेवावे लागतील आणि तिला ह्याचा खर्च काहीच नाहीये डिझेल पेट्रोलचा त्याच्यामुळे ही फार चांगली आणि पिंक रिक्षा म्हटल्यानंतर जर आमच्या मुली महिला संध्या रात्री उशिरा बसायचं म्हटलं रिक्षात तर पिंक आहे का पिंक असल्यावर महिलाच ते चालवणार महिलाच महिलांना घेऊन जातील सुरक्षित जातील काही डोक्याला ताप नाही अशा पद्धतीने एक खूप चांगली योजना ही आलेली आहे दुसरं सन्माननीय पृथ्वीराज बाबांना मला सांगायचं की बाबा तुम्ही सांगितलं दीड हजार काय देताय पाच हजार द्या अरे तुम्ही तर दमडा दिला नाही कुठं पाच हजार द्या म्हणता यामध्ये उगीच शेवटी आपला स्वतःच्या खिशामध्ये किती आहे ते बघूनच ओवाळणी टाकावी लागते काय खिसा मोकळा असल्यावर फाटक्या खिशात काही काही देणार आहे का दमडी तरी देणार आहे का आणि त्याच्यामध्ये मला बाबा तुमचं विशेष तुम्ही वाटत सांगतो ना तुम्ही सांगितलं की आमचं सरकार केंद्रात आलं असतं तर आम्ही एक लाख रुपये देणार होतो जयंतराव एक लाख रुपये म्हणजे वर्षाला साडेआठ लाख रुपये साडेआठ हजार रुपये सॉरी महिन्याला साडेआठ हजार रुपये वर्षाला एक लाख रुपये आता हे साहेब जरा ऐका अरे बाबा थांबा ना बाबा त्याच्यामध्ये आम्ही ज्या वेळेस दीड हजार रुपये देतोय वर्षाला महिन्याला आणि वर्षाला पंधरा हजार अठरा हजार अठरा हजारामध्ये तुम्ही विचार करा आपल्याला सेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्च येतोय अडीच कोटी रुपये अडीच कोटी महिला म्हणजे हे जर आता बाबा काय सांगतात आम्ही आलो नंतर आम्ही एक लाख रुपये देऊ थांबा ना ऐका तुम्ही इथं देणार म्हणून काल सांगितलंय ऑन पेपर आहे त्यामध्ये साडेआठ हजार रुपये महिन्याला द्यायचे म्हटल्यानंतर एक लाखाचा हिशोब काढला तर आपल्याला अडीच कोट रुपये लागतात कुठं अडीच नाही अडीच लाख कोटी अडीच लाख कोटीच ना अडीच लाख कोटी आपलं बजेट किती अरे काहीतरी लोकांना पर पटेल असं सा सांगा अडीच लाख कोटी एक मिनिट आता थांबा ना तुम्ही बोला ना राईट टू रिप्लाय ना राईट टू रिप्लाय ना अध्यक्ष हो महोदय मला माझ्या सगळ्या महाराष्ट्रातल्या आया बहिणींना सांगायचंय मी दहा वेळेला अर्थसंकल्प सादर केला मी कधी खोट बोलत नाही मी शब्दाचा पक्का आहे अजित पवारचा वादा आहे असा तसा वादा नाहीये अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय त्यांनी जे विरोधी पक्षनेते एक लाख रुपये महिन्याला वर्षाला त्याचा हि काढला तर एक म्हणजे जयंतराव तुम्ही पण विचार करा आओ यशोमती ताई काल पृथ्वीराज बाबा तुमच्या समोर बसलेले उत्तर देत असताना म्हटले की आम्ही आता विधानसभेला देखील जाहीरनाम्यामध्ये आणणारे मी रेकॉर्ड काढून देतो दाखवतो केंद्रातली योजना असेल थांबा एक मिनिट केंद्रातली योजना असेल केंद्रातल्या अध्यक्ष महोदय केंद्रातली योजना असली तरी हिशोब काढा आपले दहा टक्के धरले आणि शंभर टक्के महिला तिकडे